मराठवाडी आंबरुळकरवाडी, तालुका पाटण येथे जकुआई भवानी मंदिर जीर्णोद्धार मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना कलशरोहण सोहळा रविवार दिनांक सतरा डिसेंबर रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. मराठवाडी आंबरुळकरवाडी यांच्या पुढाकाराने गाव व परिसरातून लोकवर्गणी जमा करून भव्य व आकर्षक असे श्री जकुआई भवानी मंदिर बांधण्यात आले आहे. या मंदिरात प्राणप्रतिष्ठापना व कलशरोहण सोहळ्यानिमित्त तीन दिवसीय विविध धार्मिक कार्यक्रम राबवण्यात आले. शुक्रवारी दिनांक पंधरा डिसेंबर रोजी पहिल्या दिवशी सकाळी सहा वाजता देवताचे पूजन करून दहा वाजता श्री जकुआई भवानी मंदिर सवाद्य मिरवणूक व नगर प्रदक्षिणा करण्यात आली. यावेळी आबालवृद्धासह भाविक मोठ्या संख्येने मिरवणुकीत सहभागी झाले होते. शनिवार दिनांक सोळा डिसेंबर रोजी सकाळी सात वाजता देवदेवतांचे पूजन, होमहवन, पूर्णाहुती पूजापाठ, ध्वजारोहण, मंडप पूजन, कलश पूजन, महालक्ष्मी महासरस्वती पूजन, नवग्रह मात्र का पंचकन्या पंचमाता सप्तपदी पाठ, नवचंडी याग, कुमारिका पूजन आदी कार्यक्रम पार पडले. रविवारी सकाळी नऊ वाजता श्री जकुआई भवानी मूर्ती प्राणप्रतिष्ठापना व कलशरोहण सोहळा श्री एकशे आठ ज्ञानभास्कर महादेव शिवाचार्य महाराज प्रभूजी वाईमठ संस्थान यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. या उत्साहात ग्रामस्थ मंडळ मराठवाडी व ग्रामस्थ मंडळ आंबरुळकरवाडी यांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यात मराठवाडी आंबरुळकरवाडीतील ग्रामस्थ, मुंबईकर मंडळ, युवा वर्ग, महिला व परिसरातील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.